आज आपण आलेलो आहे वांबोरी घाट पाहण्यासाठी, जो येतो वांबोरीमध्ये, तालुका राहुरी आणि जिल्हा अहमदनगर. हे पाहू शकतो आता आपण हे घाटामध्ये कंटिन्यू जात आहे. हा घाट कधी सुरू होतो आणि कधी संपतो हे कळत सुद्धा नाही, असा हा घाट आहे. आजचा आपला दौरा होता की मांजरसुंबा व तीन गड्या आणि अजूनही काही आहेत त्या मंदिरे वगैरे ते आपल्याला करायचे होते. पण आज जो प्लॅन ठरलेला त्या किल्ल्यामधला जो मेन होता तो होता मांजरसुंबा. त्याचाही व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनल Jay adventures नक्कीच भेटून जाईल, तोही पहा, त्यालाही तुम्हाला खूप मज्जा येईल बघायला. आणि आता पाहू शकतोय या साईडला खूप ऊन पडलेलं आहे आणि आम्ही जेव्हा मांजरसुंब्यावर होतो तेव्हापासून आत्तापर्यंत कंटिन्यू जोरात ऊन आहे, ते पण एकदम कडक. तुम्हीच विचार करा, पावसाळ्याच्या दिवसात एवढा जोरात म्हणजे एवढं जोर आणि कडक ऊन मग कसं होणार. मग म्हणून देवाने आपल्यावर कृपा केली आणि रात्रीच इतका जोराचा पाऊस झाला ना, आम्ही सगळे भिजून गेलो होतो घरी जाताना. हे पाहू शकतो अशी म्हणजे साईडला खूप झाडी झालेली आहे, झाड वगैरे आहे. आणि आता जो रोड आहे तोही बऱ्यापैकी ठीक आहे सध्या, त्याच्या पावसामुळे खड्डे वगैरे झालेले आहे. पाहू शकतो आता म्हणजे हा जो स्पॉट आहे ना, इथं जर वातावरण चांगलं असलं म्हणजे आभाळ असले तर या घाटात खूपच गर्दी होईल खास फोटो काढण्यासाठी. असा हा खूपच सुंदर असा हा घाट आहे. हा घाट जर तुम्ही अजून ते पाहू शकतो समोर मांजरसुंबा आहे आणि मांजरसुंबाची बॅक साईड आहे. या साईडला या साईडला असे काहीतरी म्हणजे जास्त आपण म्हणतो ना व्हॅली असती तशी खाली उतरलेली आहे, एका साईडला वर आहे. म्हणजे तुम्हाला कसं सांगू आता, जसं आहे सुधागड किंवा तैलबैला, त्याच्यामध्ये कसं असं खाली आहे, आपण त्याला प्लॅट्यू बोलतो तसं आहे. एका बाजूला प्लॅट्यू आहे, त्याच्या एका त्या प्लॅट्यूच्या बाउंड्रीवर हे आहे. खूपच मज्जा आली इथं आलं तर. कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमच्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नसताल तर शेजारची घंटाही आहे. तोपर्यंत बाय बाय.